हे राजकीय गाव असल्यामुळे हवा तर सर्वांचीच राहणार.
बरं, हां.
पानभोसी गाव एक कंधार आणि लोहा तालुक्यात असं आहे, आतापर्यंत ज्या दिवशी निकाल लागेल तेव्हाच कोल समजतं की पानभोसीचं मतदान कुणाला
हां. हां. हां.
गावचा उमेदवार म्हणून शोभा नरंगले यांच्या पाठीमागे शंभर टक्के गाव राहील.
केलं.
श्यामसुंदर शिंदेने भरपूर विकास केला आहे.
हां. हां.
नाल्याचं म्हणा, रोडचं म्हणा, तुम्हाला आल्यास समजलं असेल की जे विकास दिसते ते शिंदे साहेबांनी केलेला आहे.
हां. हां. बरं.
भरपूर अशा प्रमाणात विकास झालेला आहे.
वारं कोणाचं आहे मतदारसंघात मग आपल्या?
हा चिखलीकराचा आहे बघा.
जोरात आहे वारं?
हा.
बरं बरं.
पाहिजेत ना काहीतरी आणि समाजासाठी काहीतरी करणारा हवा.
हम्म.
एकमेव धोंडे सर आहेत.
सध्या विधानसभा निवडणुकीची रागरंग सुरू आहे. आपण आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये जवळपास तीन लाख सोळा हजार मतदार आहेत. आपण आहोत पानभोसी या गावामध्ये. पानभोसी हे गाव काँग्रेस पक्षाचे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांचे गाव असून यासह वंचित बहुजन आघाडीचे विद्यमान उमेदवार शिवाभाऊ नरंगले यांचे पण पानभोसी हे गाव आहे. पानभोसीकरांचे मत काय आहेत, सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, आपण जाणून घेण्याचा उद्देश आहे. आपण मतदारांसोबत चर्चा करूयात. काय मुद्दे आहेत निवडणुकीचे सध्या, काय म्हणतात नेते, जनतेचे मुद्दे काय आहेत?
या सध्याला आता मुद्दे काहीच नाहीत. जे आता आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांचं काय काम सुरळीत माझ्या मते काय बरोबर नाही. खरं म्हणजे आमचा आंबेसांगी रोड, जे कंधार ते आंबेसांगी रोड जे हायवे होणार होता, ते अद्याप आत्तापर्यंत त्याचं बजेट येऊनसुद्धा आत्तापर्यंत अद्याप झालेलं नाही.
अच्छा, बरं.
आणि माजी आमदार शिंदे यांच्या पण काळामध्ये काही झालेलं नाही.
हम्म.
खासदार प्रतापराव पाटील यांच्या पण काळात काही झालेलं नाही.
म्हणजे विकास झाला नाही गावामध्ये आता, असं तुमचं म्हणणं आहे.
आतापर्यंत अद्याप त्यांच्या गावामध्ये आतापर्यंत
काय मग आता विकास करणारा नेता कोण आहे, कोणाला निवडून द्यायचं आहे?
आता आमच्या माहितीनुसार आमच्या गावामध्ये शिवाभाऊ नरंगले वंचित बहुजन आघाडीचे हे असं काही करून दाखवतील, कारण गरिबाचा नेता आहे तो.
हम्म. गेल्या वेळेस दोन नंबरला होते, यावेळेस राहील का एक नंबरवर?
यावेळेस एक नंबरला येईल असं माझे माहिती आहे.
मत आहे तुमचं. हा, काय नाव आपलं?
भगवान संतोका गोरे.
गोरे साहेब, कुठे इथेच राहता? काय कोणाची हवा गावामध्ये पानभोसी?
तर पानभोसी हे राजकीय गाव असल्यामुळे हवा तर सर्वांचीच राहणार.
बरं, हां.
पानभोसी गाव एक कंधार आणि लोहा तालुक्यात असं आहे, आतापर्यंत ज्या दिवशी निकाल लागेल तेव्हाच कोल समजतं की पानभोसीचं मतदान कुणाला केलं, जनतेचा कल कसा आहे.
हां. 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 जनतेचा कल कसं आहे? हां, तर
अद्याप पानभोसी जनता हे कल कोणालाच कळू देत नाही.
वारं कोणाचं आहे, काय येते ऐकण्यामध्ये?
तर वार गावातला पक्ष उमेदवार असल्यामुळे
गावचा उमेदवार असल्यामुळे
हां.
त्यांचं बी आहे,
हां.
शंभर टक्के राहणार ते.
धोंडे सरचं बी आहे, प्रताप पाटलाचं बी आहे आणि याचं एकनाथ पवारचं थोडंफार आहे.
हां. हां. तर काँग्रेसचे नेते तिथे लय मोठे,
वारं सगळ्याचंच आहे सध्या.
हां, सगळ्याचंच वारं आहे.
काय नाव आहे आपलं?
शेख हुसेन.
अच्छा, काय करता व्यवसाय?
व्यवसाय कापड दुकान आहे, दूध डेअरी आहे.
बरं, कसं आहे दुधाची परिस्थिती?
सध्या बरी आहे.
दुधाला भाव अन वाढ झाली अशामध्ये की नाही?
अशामध्ये नाही.
नाही का?
हम्म.
काय आता दूध म्हणल्यावर अनेक लोक येतात, शेतकरी येतात तुमच्याकडं, चर्चा होत असते राजकारणाविषयी, काय चर्चा आहे?
येत येतात येत होती ना. आता सध्या तर गावाचे उमेदवार आहेत शिवाभाऊ नरंगले आणि दुसरे बी गावचे म्हणजे महाविकास आघाडीचे जे आमचे गावचे दिग्गज आहेत त्यांच्या सा महाविकास आघाडी संघ आहे समजा.
हां. हम्म, हम्म. बरं.
तर याच्यानंतर अ, गावाचे शेतकरी दूध येतात, तरी गावचा उमेदवार म्हणून शिवाभाऊ नरंगले यांच्या पाठीमागे शंभर टक्के गाव राहील असा विश्वास आहे समजा.
हम्म. असा विश्वास आहे. बरं बरं. काय नाव आहे आपलं? बरं, काय नाव आहे आपलं?
मी विठ्ठल भोसीकर.
विठ्ठल भोसीकर.
हां
तुमच्या नावा सरनेमनंच गावाचं नाव पडलेलं आहे.
हां हो, सरनेम नाही नाही, गावाच्या नावामुळं सरनेम पडेल.
हां, सरनेमनंच गावाचं नाव पडलेलं आहे की काय गावाच्या नावामुळे तुमचं सरनेम पडलेलं आहे? असं झालेलं आहे काय? असा इतिहास आहे.
हां, गावाच्या नावा.
काय बरं गावामध्ये वैशिष्ट्य काय आहे आपल्या गावात?
हो, काय गैबी महाराजाचं मंदिर आहे, गैबी नागेंद्र महाराजाचं मंदिर आहे.
कोणत्या महाराजाचं? बरं, अच्छा. अजून दुसरं?
दुसरं काय, हनुमान मंदिर आहे, वरसिद्धेश्वर मंदिर आहे महादेव महाराज.
मंदिरं आहेत म्हणजे प्राचीन काळातले.
हम्म.
काय आता निवडणूक यायली चार पाच दिवसानंतर, मतदान करायचं आपल्याला, काय कोणाची आहे हवा?
हो आहे आहे. हवा काही सांगता येणार तरी आता हवा सगळ्याचीच हवा आहे.
कोणाकोणाची आहे हवा? कशी आहे लढत, कशी आहे? दुरंगी चौरंगी?
चौरंगी.
चौरंगी लढत आहे.
हो.
बरं, कोणाकोणामध्ये?
शिवाभाऊ आहेत, मनोहर धोंडे आहेत, प्रताप पाटील आहेत, तिकडून अं, हे आहेत एकनाथदादा आहेत.
हम्म. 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 बरं, आता चौघामध्ये कोण राहील आघाडीवर?
काय जनतेचा कौल आहे.
जनता तुम्ही काय तुमच्या कानावर काय आले?
हो ना, तसं सगळ्याच असते ना तसं, एकट्याला थोडंच काही हे करता येते म्हणता येते.
बरं. हां हां. अं, इथं दुकानदार पण आहेत. काय नाव आहे आपल्या दुकानाचं?
श्री इलेक्ट्रिकल.
बरं, या इकडे. काय आता गिरायक येत असते तुमच्याकडं, चर्चा होते, गावातल्या मुख्य चौकात दुकान आहे तुमची, आहे की?
हा, येतात ना, आहे ना.
काय चर्चा करतात मग थांबलेले माणसं, मतदार?
चर्चा आता गावचा उमेदवार आहे शिवाभाऊ नरंगले, त्यांची चर्चा होती.
हां हां हां
अजून काही आमच्या गावचा एवढा विकास झालेला आहे. पहिलं तुम्ही येते वेळेस बघत आले असाल,
हां हां
शिंदे, श्यामसुंदर शिंदेने <clears throat> भरपूर विकास केला आहे.
हां हां
नाल्याचं म्हणा, रोडचं म्हणा, तुम्हाला आल्यास समजलं असेल की जे विकास दिसते ते शिंदे साहेबांनी केलेला आहे.
हां हां बरं.
भरपूर अशा प्रमाणात विकास झालेला आहे.
हां
म्हणजे आम्हाला आता पाठीमागलच्या आमदाराची गरजच नाही, बरोबर?
हां.
तर आम्हाला विकास म्हणजे तुम्ही बघितलेला आहे विकास, विकास किती झालेला आहे दाखवा ना तुम्ही आता.
कसं उलटं घ्यायला काय तुम्ही? कसं घ्यायला उलटं घ्यायला? कसं आहे खरं म्हणायला, कसं उलटं घ्यायला कसं कळा गेलं?
उलट नाही, म्हणजे त्याने एवढा विकास केला की आम्हाला त्याची आता गरज नाही.
<laughs> म्हणजे विकास झाला नाही.
झाला असेल किंवा नसेल तुम्ही दाखवा.
हां बरं.
गावचा विकास आहे तुम्ही दाखवा, कारण का आम्हाला आता पाठीमागलचे आमदार नको आहे.
हां
आता आम्हाला एक नवीन चेहरा पाहिजे.
बरं.
नवीन चेहरा म्हणजे शिवाभाऊ नरंगले म्हणा, <clears throat> मनोहर धोंडे म्हणा.
हां. काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती.
कशी आहे परिस्थिती शेतीची?
शेती चांगली आहे अशी काही.
चांगली आहे.
हो.
काय आता निवडणूक यायली, नेते यायलेत की गावात?
हां, यायलेत की.
काय म्हणालेत?
काय मतं मागायलेत.
बरं.
हा.
काय करतो माहीत मत दिल्यावर, मतदान आमदार झाल्यावर?
मतदान आम- आमदार झाले हा
मागं मागं सरका नका साहेब बोलू.
आमदार झाल्यावर काय करतो माहीत?
हा. आता बक्कळ करतो मग आता आता काय बी करतात काय बी.
आता बरंच तुमचं वय झालं, खूप आमदारांची तुम्ही आश्वासन ऐकल्यात, हा बकळ आमदार बघितलेत.
हा. हो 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 हो.
कसं आहे, चांगला नेता कोण आहे आपल्या मतदारसंघात?
आता नेता शिवाना रंगलेच्या शिवाय दुसरा नेताच चांगला नाही कोणी.
आता त्यांचं गाव असल्यामुळं.
गाव असल्यामुळं नाही, बाहेर बी सुद्धा आणि काय बी असलं तरी गावचं तर गाव आहेच की, तरी बाहेर सुद्धा शिवाना भाऊचंच चांगलं आहे आणि शिवाभाऊ.
हम्म. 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 जोरात वार आहे, शिवभाऊचं वार आहे.
हा.
काय नाव आपलं?
संभाजी विठ्ठल नाईकवाडे.
बरं, काय परिस्थिती गावामध्ये?
परिस्थिती चांगली असेल.
हां, कोणाची आहे परिस्थिती चांगली?
हम्म. चांगली शिवानरंगली चांगली चांगली आहे.
चांगली आहे.
हो, गावात बी आहे आणि बाहेर बी आहे.
अच्छा, बाहेर बी आहे काय? काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
संदीप वाघमारे.
वाघमारे साहेब, काय परिस्थिती गावामध्ये, कोणाची हवा?
हवा सध्याला शिवाना रंगलीचीच आहे आणि इथून पुढं पण शिवाना रंगलीची राहील.
गेल्या वेळेस काय ते दोन नंबर राहिले होते, लई हवा होती त्यांची.
गेल्या वेळेसचं वातावरण अलग होतं, ह्या वेळेसचं वातावरण
काय झालं बरं गेल्या वेळेस काय झालं, कशामुळे आले नाहीत निवडून?
काय जनतेचं मत होतं, त्याला आपण काय करू शकणार.
बरं, काय नाव आपलं मामा? काय नाव आहे?
का हो?
कुठं निघाला दौरा?
गावाने हिंडालो.
बरं, कशाचं, कोणाचं?
प्रचार करीत शिवा शिवाभाऊचं.
असं एकटेच प्रचार करायला?
हो, एकटंच करायला.
बरं, काय माहीत जनता मग?
काय शिवाभाऊला ती जे होते काय.
हां, अच्छा, काय नाव आपलं?
भानुदास निवृत्ती लुंगारे.
डुंगारे साहेब, काय कुठं आहे दौरा?
दौरा शेतामध्ये.
शेतात जा चाललं, यायला की जायचं आता?
जायचं.
जायचं. काय लावलंय शेतात?
कापूस हळद.
बरं, नेते यायलेत की गावात आता?
मी ना नेत्याच्या भानगडीतच नाही.
नाही का? बरं, आता मतदान करायचं वीस तारखेला आपल्याला, मतदान करा.
हो ना. हो हो.
आहे की? कोणाची आहे वारं, कोणाची आहे हवा, कोणाची आहे हवामध्ये?
आहे काँग्रेस.
आय काँग्रेस.
हा.
आय काँग्रेसचा माणूस नाही, मशाला आहे आय काँग्रेसची यावेळी इथं.
हा. आहे काँग्रेसचं.
मशाला करायचं का मग?
हा.
हां, मशाल चालवलंय काँग्रेस समर्थ, म्हणजे महाविकास आघाडीचं मशाल आहे.
हम्म. हा.
हम्म.
कोण उभं राहिले तेही माहीत नाही.
बरं, कोण आहे, कोण कोण आहेत बरं उभं राहिलेले?
उभं राहिले बघ आता चौदा चौदा प्रमुख नाव आता पवार एक, हा चिखलीकर साहेब एक, आता हे वंचित कोणी आहेत, आणखीन कोणी कोणी हात दोन चार जण दिसायले बा पुढे पुढे.
कोण कोण नाव? प्रमुख प्रमुख नाव? हम्म हम्म दोन. वारं कोणाचं आहे मतदारसंघात मग आपल्या?
हा चिखलीकराचा आहे बघा.
जोरात आहे वारं.
हा
बरं, येतील का चिखलीकर निवडून?
येतील वाटाले भाऊ,
हां,
असं एक अंदाज आहे.
बरं बरं बरं. चिखलीकरांचं वारं आहे असं.
चिखलीकर आणि हे आपले शिवसेना हे दोन्हीपैकी कोणतरी येईल, हा असं वाटाले.
दुरंगी लढत चलत. बरं बरं, दुरंगी लढत चलल असं यांना वाटाले. गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहेत हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय सर, आता गावामध्ये चौकामध्ये मुख्य दुकान आहे, मोठी दुकान दिसते आपली, अनेक ग्राहक येतात तुमच्याकडं, काय परिस्थिती गावामध्ये?
हो ना, हो ना. सध्याला प्राध्यापक धोंडे सर चालतात.
धोंडे सरचं वारं आहे त्यांचं.
हो, भरपूर आहे आणि शुअरली सीट निघून जाईल सरांची.
बरं, अच्छा, इथले गावातले बी उमेदवार आहेत आता यांचे.
हो ना, गावातले आहे म्हणून गावातले प्राधान्य देत असतील, पण काम करणारा माणूस, पुढे संसदेत बोलणारा माणूस, <clears throat> असं चांगले ठळक वैशिष्ट्ये पाहिजेत ना काहीतरी, आणि समाजासाठी काहीतरी करणारा हवा.
हां, हम्म, बरं, हम्म,
एकमेव धोंडे सर आहेत.
धोंडे सर आहेत.
बिलकुल.
तर ते बोलत जातं सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असं सुरू आहे.
असते, साहजिकच आहे, राजकारण म्हणल्यावर हे असणारच.
आता मराठा ओबीसी मध्ये तीन उमेदवार झाले, मग डिवायडर होईल, तिघापैकी कोणी येणार नाही.
हो, इकडे पण तीन आहेतच की, ओबीसी मध्ये पण तीन आहेत.
हा हा
त्याच्यामुळे काय चालतंय, राजकारण हे असंच आहे. आपल्या भारताची परिस्थिती,
काय मुद्दे आहेत मुद्दे काय आहेत आता आपल्या मतदारसंघामध्ये निवडणुकीचे काय मुद्दे आहेत, कोणा कोण्या दिशेने निवडणूक जाते?
निवडणूक तर राजकारण हे तर जातीपातीवरच चाललेलं आहे, विकासाबद्दल काहीच नाही.
हा बरं.
पण <clears throat> Dhonde सराकर कसं आहे, एक विजन आहे काय पुढे काय करायचं काय नाही.
हम्म. येतील का सर निवडून?
बाकी शंभर टक्के येतील.
धोंडे सर निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आपलं?
धनाजी वाघमारे.
वाघमारे साहेब, काय करता?
अं, बांधकाम करतो.
बरं बरं बरं. काय परिस्थिती मतदारसंघात?
काय नाही, आता आमच्या इथं तर वंचितच चालते जरा.
गावात उमेदवार, गावचा उमेदवार असल्यामुळं गेल्या वेळेस किती पडलं होतं शिवाभाऊला मतदान?
गावचा उमेदवार असल्यामुळे बी गेल्या गेल्या वेळेस चार चाळीस हजार मतदान पडलं होतं, दोन नंबरला होते.
नाही नाही, आपल्या गावातून.
आपल्या गावातून मला वाटते अठराशे अठराशे काहीतरी पडलं होतं.
गावातली किती आहे लोकसंख्या, मतदार किती आहेत?
हां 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 एकवीसशे का बावीसशे मतदान पडलं होतं गेल्या वेळेस.
तेहतीसशे मतदान आहे. तेहतीसशेचे मतदान म्हणजे तीन हजार मतदान होईल.
हो,
तीन हजार पैकी किती पडेल शिवाभाऊला?
तीन हजारापैकी अडीच हजार मतदान पडलं शिवाभाऊला, फक्त पाचशे.
पाचशे दुसऱ्याला जातील फक्त, एवढी लीड भेटेल.
हो.
बरं, अनेक जण आहेत आपल्यासोबत. सर्वसामान्य जनता गाव वाडी तांड्यावरची काय विचार करते? सर, काय नाव आपलं? काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय काय चालय?
बसल्या.
बसल्या मित्र कंपनी, काय गप्पा चालू कशाच्या आहेत?
काय नाही, असं आपल्या
बरं,
इलेक्शनच्या.
इलेक्शनच्याच.
इलेक्शनच्या गप्पा चालू आहेत.
हां,
हो,
काय मग काय होती चर्चा आम्ही येण्याच्या अगोदर तुमच्या कसे कोणत्या विषयावर होती?
ते आमची काही चर्चा नाही आता, ते आमची शिवाभाऊची चर्चा आहे, दुसरी नाही.
काहीच नाही,
दुसरी कोणाच चर्चा नाही?
हां, वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार आम्ही.
बस बस, याच्याशिवाय पर्याय नाही.
हा,
वंचित बहुजन आघाडी
बरं, इतर मतदान पडेल का वंचितला आता?
पडणार पडणार आमचं पडते.
हो, पडेल ना, आमचं तर पडते बौद्ध समाजाचं.
हम्म
हो, मातांग काही दहा टक्के दहा टक्के जास्त काही पडणार नाही.
बर. हा, काय नाव आहे आपलं?
संभा वाघमारे.
बरं बरं बरं.
संभाजी वाघमारे.
काय आता लय वय झालं, निवांत बसल्या तुम्ही, बकरा आमदार केल्या, खूप जणांना मतदान केलं.
हम्म काय काय हो,
काय मुद्दे काय आहेत बरं आपल्या मतदारसंघात? काय व्हायला पाहिजे?
ते आपला काय माहित नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही? कोणाचं आहे वारं? वारं कोणाचं आहे
ते आम्हाला समजते काय वारं कोणाचं.
समजा का? आता इथं बसल्यावर कळते की कोणाचं वारं आहे, कोण एक नंबरला आहे.
हम्म. आता काय म्हणणार काय, वंचित वंचित मिळालं नाही तर वंचितच.
वंचितच मित्र म्हणाले म्हणून आपण वंचितच.
हं. हा, असंच बाई.
गाववाळी तांड्यावरची जनता काय विचार करते? काय कुठे आहे दौरा?
सर, आता चाललो मी लोह्याला.
हा
अं, प्रचार शिवाभाऊ नरंगले यांचा जोरात चालू आहे आणि ह्या बारला शंभर टक्के रिझल्ट आपल्या गोरगरिबासाठी आहे.
बरं. हम्म. अच्छा, येतील का शिवाभाऊ निवडून येतील?
हो हो, शंभर टक्के.
हा, अनेक जण आहेत आपल्यासोबत. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपण होतो अ, पानभोसी या गावामध्ये. पानभोसी राजकीयदृष्ट्या या भूमीने, या गावाने अनेक नेते मतदारसंघाला दिलेले आहेत. आपण अ, काय नाव आहे तुमचं?
वैभव तुकाराम कांबळे.
बरोबर. काय काम आहे साहेब, काय करता व्यवसाय?
काहीच नाही, सध्या शिक्षण चालू आहे.
बरोबर. काय मतदारसंघात कशी आहे परिस्थिती निवडणुकीची?
सध्या तर शिवाभाऊ रंगलीच आहे.
येतील का निवडून?
शंभर टक्के.
बरं, चांगलं आहे वारं.
चांगला आहे.
अं, विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शिवाभाऊ नरंगले यांचं हे गाव आहे पानभोसी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.